शेतकऱ्यांच्या समस्यांना तिलांजली, रमीबाज मंत्री माणिकराव कोकाटे यांना बरखास्त करा, डॉक्टर गोपाल बचरे. शेतकऱ्यांच्या समस्यांना तिलांजली देणारे रमीबाज मंत्री माणिकराव कोकाटे यांना बरखास्त करा, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचरे यांनी तहसीलदार मार्फत राज्यपाल यांना दिली. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, वीज बिल माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे दिवास्वप्न दाखवून शेतकऱ्यांना दिलेले अभिवचन शेवटी जुमला ठरवले. शेतकरी आज मेटाकुटीला आला आहे. कुठे गारपीट, कुठे अतिवृष्टी, कुठे ढगफुटी यामुळे शेतकरी बर्बाद झाला आहे व तो आत्महत्या करत आहे. व निवडून दिलेले मंत्री माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तिलांजली देऊन संसदेत कामकाज सुरू असताना मोबाईलवर पत्त्याचा जुगार, रमी खेळतात. अशा शेतकऱ्यांविषयी असंवेदनशील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना आता क्रीडा मंत्री केलं. हे तर एक मंत्रीपद काढून दुसरे मंत्रीपद देणे मी शिक्षा आहे का बहुमान? म्हणून मंत्री माणिकराव कोकाटे यांना त्यांच्या मंत्रीपदावरून बरखास्त करा, नसता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून महामहिम राज्यपाल यांना तहसीलदार लोणार यांच्यामार्फत देण्यात आला आहे. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचरे यांच्यासह शहर प्रमुख गजानन जाधव सर, तालुका संघटक विजय मोरे, महिला संघटिका तारामती जायभाये, शालिनीताई मोरे, उपशहर प्रमुख लुकमान कुरेशी, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे सर, प्रकाश भाऊ सानप, उपसरपंच रवींद्र सुटे, शहर युवा अधिकारी श्रीकांत मादणकर, विभाग प्रमुख गोपाल मापारी, तानाजी अंभोरे, अमोल सुटे, विजय घोडके, मंगेश मोरे, ज्ञानेश्वर दूध मोकरे, अल्पसंख्याकाचे अशफाक खान, फहीम खान, उमेश मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.